श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव सांगितला आहे श्री सचिन देवरे पाचोरा यांनी. दादा काय सांगतात ते बघू. दादा म्हणतात, खरं सांगायचं तर आधी माझा सेवा मार्गावर विश्वास नव्हता. आपला अनमोल वेळ ही मंडळी वाया घालवतात असे माझे मत होते. परंतु काही दिवसांपूर्वी असे काही घडले की माझी श्री स्वामी समर्थ महाराजांवर व परमपूज्य गुरुमाऊलींवर प्रचंड श्रद्धा निर्माण झाली. मी एक शिक्षक असून पाचोरा येथे राहतो. मला शिवचरित्र व व्यक्तिमत्व विकासावर व्याख्यान देण्याची खूप आवड आहे. त्यामुळे मी व्याख्यानांच्या विषयांची चांगली तयारी करून अनेक ठिकाणी व्याख्याने देत असतो. परंतु अजूनही अपेक्षित असा प्रतिसाद मिळत नव्हता. महिन्यातून एक किंवा दोनच व्याख्याने होत असत. त्यामुळे मी निराश झालो होतो. आमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा फक्त आईच करत असे. मी फक्त कधी कधी केंद्रात दर्शनाला जात असे. आमच्या घरी श्री स्वामी समर्थ सेवा मासिक येत असे. काही दिवसांपूर्वी हे मासिक वाचत असताना मला दुपारी झोप लागली. खरं तर मी दुपारी कधीच झोपत नाही, पण त्या दिवशी मला दुपारी झोप लागली आणि स्वप्नात साक्षात परमपूज्य गुरुमाऊलींनी मला दर्शन दिले आणि त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्न असे हास्य होते. हातामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा मासिक होते. त्यांनी माझ्या मनातील निराशा ओळखली असावी, कारण ते म्हणाले, हे वर्ष संपण्याच्या आत तू एक महाराष्ट्रातील नामवंत वक्ता होशील. फक्त तू हा प्रसंग या मासिकातून सेवेकरांना सांग. त्या क्षणी मी झोपेतून जागा झालो. हातात श्री स्वामी समर्थ सेवा मासिक होते. घरामध्ये हा प्रसंग सांगितल्यावर आई म्हणाली, अशक्य ते शक्य करतील स्वामी. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला याच्यातून दोन गोष्टी कळल्या असेल. दादांची आई स्वामी सेवा करायची म्हणून दादांना गुरुमाऊलींनी दृष्टांत दिला. म्हणजे लक्षात घ्या, आपण जरी सेवा केली आपल्या पूर्ण कुटुंबाला स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली सांभाळत असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दादांचा विश्वास नव्हता. त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांना स्वप्न सांगितले की मी तुला स्वप्न दिलं, स्वप्न दाखवलं, हा अनुभव तू मासिकातून सांग. म्हणजे याचा अर्थ असा आहे, परमपूज्य गुरुमाऊलींचं किती लक्ष असतं सेवेकऱ्यांकडे. आणि एक लक्षात घ्या, मनापासून सेवा त्यासाठी करावी लागते. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.